तो hey guys, welcome to our new vlog. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललोय भावांनो कॉलेजला. जाताना तुम्हाला काय काय होतं ते सांगतो. Be continue.
संख्या.
आता हे ना भावनाच्या XYZला बोलत असते. आज आहे सॅटरडे. आज कॉलेजमध्ये कोण पण नाही. आहेत थोडेफार बाहेर, थोडे आहेत. नाही दिसत नाही.
मी पण.
मग त्या मी बी गेली बाबा ह्याला. काय आपलं हे ना फक्त पत्ते आहे ना मरगा तुझ्या ह्याला दाखवू आपण.
होय का? ए, बघायचं का तुला?
तर काय, आता आपण आला इथं लक्ष्मण पाटीला. तर बघू शकता की तुम्ही की माझे हे मित्र हे रेहान आहे आणि हो का हे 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 म्हणजे सांगतो YZ आहे, PG आहे PG. आलं बघा एक ट्रॅक्टर बोर खात. कोण आहे जाम भाऊ आपलं व्लॉग करला आलंय. आपण बी व्लॉग करलो, आता पडला असतो. आणि हे हो का, हे हो का, हो का, हो का, हे दिस ना मला दिस नाही. हे येड येडी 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 बोल की.
पडल्याला कधीच दाखवायचं नाही, पाडल्याला दाखवायचं.
हे तू भांडणं करू नका, तू लय उलाल तो.
काय म्हणलं माझा पोर? अरे पोरग कोण तुझ्या मनावर. अरे मी सगळ्यांच्या मनात असतो. अरे मला जागा मनात कमवायची आहे, डोक्यात नाही.
हे गाईज, आजचे ब्लॉग जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.